नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आपण आहोत कुठला घेरासुरगड आणि इकडनं आपल्याला जायचं आहे घोसाळगडसाठी.
घेरा सुरगड.
इकडनं एक 17 किलोमीटरचं अंतर आहे. तर आता आपला हा व्हिडिओ असणार आहे घोसाळगडाचा. आपली गाडी आहे तिकडे बाहेर उभी द्यावं इको, ती गाडी करून आलो आपण. तर आता इकडनं लवकर घोसाळगडाला जायचं आहे आपल्याला, घोसाळगडाच्या पायथ्याशी. नंतर तिथून पुढं आपला व्लॉग चालू होणार आहे घोसाळगडाचा. तर आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहे ना ती आहे घोसाळेवाडी. आणि आपला जो आजचा ट्रेक करायचा ना घोसाळगडाचा, तो बघा इकडे वरती ती वर झाडे दिसते ना, हा इकडं हा आहे घोसाळगड. आपल्याला आहे ना तिकडनं वरती जायचं आता. तर पुढे आहे ना हा हायवे बघा, हा हायवे इथं, आणि आपल्याला इकडनं आता वरती जायचं आहे किल्ल्यावरती. ऊन तर भरपूर झालं आहे, आता पटापट लवकर वर जायचं आहे, कारण छोटा किल्ला आहे, लवकरात लवकर होईल अशी आशा आहे. तर आता आपण ही घोसाळगड किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. याच किल्ल्याला वीरगड हेही नाव पडलेलं आहे, म्हणजे दोन नावाने संबोधतात, एक तर वीरगड आणि घोसाळगड. हा कुंडलिका नदीच्या तीरावरती वसलेला गड आहे. आणि आता आपण एक्झॅक्ट पायथ्याला पोचलो का. इकडनंही रस्ता येण्यासाठी आपण फक्त ह्या रस्त्याने आलो, या साईडने. हा गावातून रस्ता आहे गडाकडे येण्यासाठी आणि इथून गडावर एंट्री होती. इकडे त्याची माहिती फलक लावलेली आहे. आणि हे गणपतीचं मंदिर आहे. हे बघा, ही माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया पवित्र परिसराचे पावित्र्य राखावे. गडावरील अतिवास्तू, तटबंदी, बुरुज, दरवाजे व इतर पूर्वशेषांवर कोणत्याही प्रकारचे लिखाण करू नये. माहिती आणि सूचना दिलेली आहे या बोर्डवरती. आणि इकडं किल्ल्याचा बोर्ड, इकडनं आपला ट्रेक चालू होतोय वरती.
दादाचं फुल भारी असेल. ब्रॅकेटमध्ये काय होतं?
तर आता 11 वाजले सकाळी, सकाळच्या 11 वाजता आपला ट्रेक चालू झालेला आहे. त्या किल्ल्यावरती जास्त अवशेष नाही पाहण्यासारखे, मंदिरं वगैरे छोटेसे आणि तोफा वगैरे, पाण्याच्या टाक्या आहेत. त्याच्यानंतर पुरातत्व विभागाकडे हा किल्ला आहे. हे बघा, त्याची इथं पाटी लावलेली त्यांनी. आणि इकडनं आपला ट्रेक स्टार्ट होते. या पट्ट्यातले जेवढे पण किल्ले ना या ठिकाणी म्हणजे या सर्व किल्ल्यांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराज आलेले आहेत, त्यामुळे या किल्ल्यांना थोडं जास्त महत्त्व आहे. महाराजांचे पाय किल्ल्यांना लागणे हे सुद्धा खूप भाग्याची गोष्ट आहे किल्ल्यांची. आणि तो किल्ला आज आपण एक्सप्लोअर करतोय. पूर्ण पायवाटेचा रस्ता आहे आणि बहुतेक वाट गवतामध्ये पण झाकलेली आहे, परंतु ठिकठिकाणी बघा असे बोर्ड लावलेले आहेत.
गडाकडे जाण्याचा मार्ग. गड हा एवढा मोठा नाही, परंतु म्हणजे सोपा आहे, चुकायचे पण चान्सेस कमी आहे. आणि जो पायवाट आहे त्याच्यावर पूर्ण गवत वगैरे काढलेले आहे, त्यामुळं पायवाट शोधायला पण अवघड नाही. आणि बघा 10 ते 15 मिनटात आपण प्रवेशद्वारापाशी पोचलो. हा बुरुज आहे, वरती किल्ल्यावर एंट्री होती इकडनं आपली, म्हणजे हार्डली 1.5-2 तासात आपण खाली पटकन होणार आपला. आता आपण पोचलो किल्ल्यावरती. हे बघा समोरच आहे ना, त्या पायऱ्या चढून गेलो प्रवेशद्वार आहे. हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार. आज बहुतेक काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे पूर्ण सजवलं आहे. माझा फोटो काढायचा होता, ही एंट्री फोटो काढण्यात. हे बघा प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केल्यावरती ना चोर दरवाजा या ठिकाणी. मग इकडनं वरती जात असेल ना, वरती जात असेल ना, खाली खाली कुठं?
नाही, खाली डायरेक्ट. हा, चोर दरवाजा आहे. खाली जंगलात. दुसऱ्या मार्गावर नाही,
मला वाटलं आपल्या खाली उतरते. आणि इकडे एक गुफा आहे छोटीशी, पाण्यात टाके गुफाच वाटते वरून पॅक.
पाण्यात टाकायचे.
हे बघ चोर दरवाजा खाली जाते इथून.
सह्याद्री रजिस्टर आले, सह्याद्री रजिस्टर.
हं? हे बघ इकडं पाण्याची टाकी,
खांब टाकाय, खांब टाकाय.
खांब आहे का? हां खांब टाका आहे खाली पण, आणि पूर्ण पाणी खराब आहे, खोल भरपूर आहे, काम केले वाटते.
दादा, बाय, वहिनी वगैरे सगळे तिकडे वरती आहेत सोफेजवळ.
काय हो शौचालय? शौचकूप, शौचकूप,
मस्त बघण्यासारखं.
शौचकूप, हा शौचकूप, शौचकूप. काय पुढून सांगायला लागेल. अरे बापरे, आज इथे कार्यक्रम आहे आणि तोफ लावलेली आहे बघा, ही बनवलेली तोफ इकडनं उडवणार आहे ते आजपूर. अरे बाप, फुल स्वच्छता आली. हा किल्ले घोसाळगड पोचलो किल्ल्यावरती. आणि इकडे संवर्धनाचं काम चालू आहे, पूर्ण साफसफाई चालू आहे. कुठल्या तरी प्रतिष्ठानच्या वतीने संवर्धनाचं काम पूर्ण चालू आहे. बघितलं किल्ल्यावरती सगळी झाडं वगैरे कापले, गवत बिवत त्याचे एक्स्ट्राचं. किल्ल्यावर अवशेष अजून काही दिसले नाही, फक्त आपल्याला तो प्रवेशद्वार दिसला. त्याच्यानंतर पाण्याचं टाकं आणि चोर दरवाजा. ते पाहून आपण इकडं बुरुजावर चाललो आहे शेवटच्या या ठिकाणी एक बुरुज आहे इकडं. पण आपण झेंड्याकडं तर या ठिकाणी एक शौचकूप दिसलं.
किल्ला जरी आकाराने छोटा असला ना तरी या किल्ल्याचा मेन उपयोग हा व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता. ज्यावेळेस सिद्धी जौहरने या किल्ल्याला म्हणजे वेढा दिला होता हा किल्ला घेण्यासाठी. तर ह्या टोकाचा हा बुरुज आहे घोसाळगडाचा. या बुरुजावरून बघा खालची सर्व गावं म्हणजे सगळीकडे लक्ष ठेवलं जाते. आणि खालून ह्याच बुरुजावरचा झेंडा दिसतोय, हा जो पाठीमागे फडकतोय ना हा झेंडा दिसला. हे बघा खाली हे घोसाळ गाव, हे घोसाळ गाव. आपण तिकडनं ट्रेक चालू केला होता, पूर्ण असं चालत चालत इकडं निघून वर चढलो. तर आता याच्या अपोजिट आपण पुढे एक्सप्लोअर करायला चाललेलो आहे. तिकडे वरती त्या वरती बुरुजावर तिकडे थोडेफार अवशेष आहे, ते पाहणार आहे. किल्ल्यावर जास्त काही अवशेष नाही, छोटासा आहे, हा टेळणीसाठीच याचा उपयोग केला जात होता. त्यामुळं आता आपण पलीकडे एक्सप्लोअर करायला चाललो आहे. या तटबंदीवरून, हो <laughs> या तटबंदीवरून इकडे या पायऱ्यांनी आपल्याला वरती तो झेंडा लावला आणि तिथं त्या ठिकाणी जायचं आहे. अजून एक तोफ आहे या ठिकाणी कुठेतरी, तोफ पण शोधायची आपल्याला. तर आता या बुरुजावर चढताना आहे ना, हे बघा इकडे जो झेंडा आहे आणि त्या झेंड्याच्या पहिले तिकडे पाण्याच्या टाक्या आहेत. ह्या आहेत पाण्याच्या टाक्या. ही पाणी कमी आहे याच्यात, परंतु त्या कोपऱ्यामध्ये ही एक, दोन आणि ही तिसरी. अरे बापरे, तिसरी जाम मोठी. हे बघा खांब टाकी, 1 2 3 4 खांब आहेत आतमध्ये. एक त्याच्या पाठी एक, हा 2 3, ह्याच्या पाठी एक 4. आणि टाकीचा आकारही खूप मोठा आहे. या 3 टाक्या आहेत या बरोबर. आणि याच्याच पुढे तिकडं बुरुज आहे, तिथे झेंडा वगैरे लावलेला आहे. खाली जर तुम्ही वातावरण बघितलं पूर्ण दाट जंगल इकडे, खालचं म्हणजे जमीन काही दिसतच नाही वरून, एवढं खतरनाक आहे. आणि बघा इकडनं किल्ल्याचं स्ट्रक्चर कसं दिसतंय, पूर्ण असा पिंडीच्या आकाराचा वाटतं
माची असते ना माची रायगड मध्ये.
हां. आणि तो तिकडे बुरुजावर तिथे एक फ्लॅग आहे छोटासा, तिथं तो बाले किल्ला आहे. आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे, इकडे एक झेंडा आणि बुरुज आहे छोटासा, त्या ठिकाणी चाललो आपण. वरती तोप आहे काय?
सर नकाशा
हे बघा हा एक बुरुज आहे.
बघून घेऊ ना आपण.
नावच नाही.
नाही
अरे हा इकडे पाण्याची टाकी, भगवा झेंडा.
भरपूर पाण्याची टाकी आहेत.
हा इकडे पाण्याची टाकी आहे 3, 1 2 3 आहे ना.
जागोजागी पाण्याची टाकी आहे. नाही कर गावात
हे बघा, ह्या पाण्याच्या टाक्या आणि हे पाणी ना थोडं पिण्यायोग्य वाटतं. इकडे पाणी भरपूर आहे. हे बघा, ही 1 2 आणि 3. इकडे एक फ्लॅग लावलेला आहे. खाली ते 3 टाक्या पाहून वरती आलो आपण या ठिकाणावर. इकडे एक पाण्याचं टाका आहे या ठिकाणी खाली, परंतु तिकडे जायला थोडीशी जागा कठीण आहे, त्यामुळे तिकडे जात नाही आपण. आता इकडे वरती जायचं आपल्याला, कारण आपल्याला वरती तोफा वगैरे बघायचे ते.
त्याचं ते एक चौथं टाका बघितलं बरोबर.
तोफा बघून आपण नंतर असं पूर्ण राऊंड मारून तिकडे परत बाले किल्ल्यावर येणार आहे.
ते चौथ्या टाक्याच्या वरून जाणार रस्ता परत एक टाक्यावर. 1720ची 1720.
कधी? 1720ची तोफ. भारी गेलं स्ट्रक्चर. 24. तर आता ही पाठीमागे 1720ची तोफ बघितली, त्याच्यात थोडंसं पुढं आलो आपण लेफ्ट साईडने. या ठिकाणी एक मोठं पाण्याचं टाकं लागलं. अजून पाण्याची व्यवस्था खतरनाक आणि हे पाणी एकदम स्वच्छ आहे पिण्यासारखं. हे बघा, खूप मोठं आहे खतरनाक. ह्याच्याच बाजूने आपल्याला इकडे पुढे जायचं आहे. त्या कॉर्नरला एक तोफ आहे. आपल्याकडे जो मॅप आहे ना, त्या मॅपमध्ये तिकडे एक तोफ दाखवते, ते आपल्याला पाहिजे. आणि पूर्ण असा फेरा मारून आपण बाले किल्ल्यावर येणार आहे परत. आता पूर्ण किल्ल्याला आपण आहे ना वळसा मारून चाललेलो आहे. आपल्याला ह्या कोपऱ्याला तोफ बघायची. आपण पाठी एक तोफ बघितली, पाण्याच्या टाक्या बघितल्या, प्रवेशद्वारातून वरती आलो, समोरचा बालेकिल्ला पाहून आलो, म्हणजे जो त्या साईडचा बुरुज आहे तिकडून आलो. आणि आता बघा पूर्ण ह्या सुळक्याला आपण प्रदक्षिणा मारून चाललो आहे. असे पायवाटे पूर्ण. इकडे कुठंतरी तोफ आहे, आपल्याला ती शोधायची, भेटली तर आपलं नशीब बघायला. बोला ना. हे बघा या ठिकाणी ना धान्याचं कोठार आहे, कोठारात आलेलं आहे. हे धान्य कोठाराचं अवशेष आहेत. हे बघा नाही रस्ता नाही, नाही हे दांडे कोठार.
जाता जाता मस्त
आता ते कोठाराचे जे अवशेष आहे ना, त्याच्या साईडने आपण पुढे निघालेलो आहे. पूर्ण झाडीमधून आतमधून प्रवेशद्वार शोधतो इकडनं. तोप तर काय भेटले नाही अजूनपर्यंत आपल्याला,
पुढे पुढे पुढे
बहुतेक पुढे असेल अजून. पूर्ण झाडीमधून <laughs> चाललंय. रोड एकदम छोटासा आहे, बहुतेक करून इकडे जास्त कोणी येत नाही. आपले मित्र बिचारे रस्ता काढत काढत चालले, शोधत शोधत शोधत.
तीन टाके लागणार.
तर आपल्याला किल्ल्यावरची दुसरी तोप भेटलेली आहे या ठिकाणी. बघा, ही इकडे वरती ठेवलेली आहे आणि इकडे हा बालेकिल्ला आहे वरती. ॲक्च्युली बालेकिल्ल्यावर काय आहे नाही, पूर्ण फक्त गवत गवत उगलेलं आहे. त्याची पाटी या ठिकाणी लावली होती, परंतु ती पुसून गेलेली. इकडे हा वरती बालेकिल्ला आहे आणि आता आपण आहे ना खाली पाण्याच्या टाक्यांकडे चाललो आहे पलीकडं, आणि तिकडनं आपण खाली उतरणार आहे. किल्ला छोटासा दिसत होता खालून, परंतु वरती आलो खूप मोठा आहे. पूर्ण प्रदक्षिणा मारून आपण राऊंड मारून आलो. खाली प्रवेशद्वारातून एंट्री केल्यानंतर आपण तिकडं बुरुज बघितला, तिकडे एक झेंडा लावलेला आहे भगवा. तिकडनं आपण शौचकूप वगैरे येते तर 2-3 लागले आपल्याला. वरती खाली आल्या प्रवेशद्वाराच्या तिथून एंट्री केली ना, तिथं समोर चोर दरवाजा आहे, त्याचबरोबर ती पाण्याचे टाके 2, आणि नंतर तसं थोडं पुढं आल्यावर 3 पाण्याचे टाके, परत खाली 3 पाण्याचे टाके, वरती एक पाण्याचं टाके आहे आणि वरती एक तोफ आहे 1720 सालची काहीतरी ती तोफ. आणि नंतर तिथून सरळ पुढं आल्यानंतर पूर्ण प्रदक्षिणा मारून आपण दारुगोळा कोठार उद्ध्वस्त जे आहे ते बघून नंतर इकडं या तोफेकडे आलो. हा वरती इकडे बालेकिल्ला आहे आणि आता आपण इकडनं खाली जाऊन पाण्याच्या टाक्या बघून परत खाली जाणार आहे प्रवेशद्वारातून. इकडनं आपण ती तोफ बघून आलो ना या लाईनीमध्ये सरळ. इकडे एक शिवलिंग आहे मस्त, हे बघा शिवलिंग ठेवले. पूर्ण किल्ल्याला आपण प्रदक्षिणा मारत चाललेलो आहे. पाठीमागं पूर्ण स्ट्रक्चर बघत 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 पूर्ण किल्ल्याला प्रदक्षिणा मारून आहे ना आपण ज्या प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर ज्या पाण्याच्या टाक्या बघितल्या होत्या ना त्या ठिकाणी पोहोचतोय. त्या बुरुजापाशी ज्या ठिकाणी फ्लॅग लावला होता, हे बघा इथंच पुढं तो बुरुज आहे. आणि इकडे खाली त्या पाण्याच्या टाक्यात आपण जे 3 वरती आल्यावर बघितल्या होत्या पोहोचले. फायनली पूर्ण फेरफटका आपला कंप्लीट झाला आहे. हे बघा इकडं,
इथे खाली
हां या ठिकाणी पाण्याच्या टाक्या होत्या आणि हा पुढं बघा फ्लॅग दिसतोय. इकडनं आपण स्टार्ट केलं होतं इथून.
हां हां, हे बघ.
खाली येऊन जाऊ आपण.
तर मित्रांनो, आपला घोसाळगडाचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. पूर्ण किल्ला आपला एक्सप्लोअर करून झाला आहे व्यवस्थितरित्या आणि किल्लाही खूप सुंदर होता. छोटासा आहे परंतु मस्त होता. 1.5 ते 2 तासात आपला किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झाला, खालून वरपर्यंत. आणि आता खाली उतरतोय आपण एक 10 मिनिटात खाली टच होऊन. किल्ला सुंदर आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या त्याची जी म्हणजे कीर्ती आहे ती पण चांगली आहे. हा किल्ल्याचा उपयोग हा टेहळणीसाठी केला जात होता. जे व्यापारी मार्ग आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी याचा बराचसा उपयोग झालेला आहे. बाकी तर छत्रपती शिवाजी महाराजांना या किल्ल्यावर येण्याचा योग भेटला होता एकदा, त्यांच्यामुळे या किल्ल्याला जास्त महत्त्व आहे. अजून दुसरा तर काय एवढा इतिहास नाही. ज्यावेळेस सिद्धी जोहरनी वेढा दिला होता आणि त्याचा जो तह झाला होता त्याच्यामुळे तहामध्ये हा किल्लाही त्याला देण्यात आला होता. एवढा याचा इतिहास आहे. बाकी तर अजून त्याच्यावरती पाहण्यासारखे स्ट्रक्चर भरपूर आहेत, म्हणजे तोफा आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत भरपूर साऱ्या, प्रवेशद्वार आहे, चोर दरवाजे आहेत, त्याच्यानंतर धान्य दारुगोळा कोठार आहेत आणि बऱ्यापैकी म्हणजे भरपूर ठिकाणी पाण्याच्या मोठ्या छोट्या टाक्या आहेत. एवढे स्ट्रक्चर आपण वर बघितले किल्ल्यावरती आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघतोय. हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.